हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं P K agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. बॅचेसच्या एन्क्वायरीसाठी तुम्ही देत असलेला प्रतिसाद नक्कीच आमची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा वाढवतीये. तुम्ही बॅच बद्दलची गडबड करायची नाही. तुम्हाला आधीही क्लिअर केलं, आताही क्लिअर केलं. तो अगोदर एखादं युद्ध लढायचं म्हटलं तर युद्धामध्ये उतरण्या अगोदर युद्धाचा युद्ध सरावही तेवढाच आवश्यक आहे. तुम्ही तो जेवढा ताकदीचा युद्ध सराव कराल तेवढं तुम्हाला ॲक्च्युअल बॅटलमध्ये तुम्हाला डेफिनेटली त्याचा फायदा होत असतो. आता आपला जो टास्क चालू आहे किंवा माझा जो उद्देश आहे हा तुम्हाला त्या युद्धासाठी तयार करणे, तुमची मानसिकता, तुमचं आत्मविश्वास त्या युद्धासाठी मला तयार करायचा आहे. त्या अकॉर्डिंगली मी स्टेप बाय स्टेप मला जशी योग्य वाटतील तसे व्हिडिओ मी अपलोड करत आहे. इन बिटवीन बॅचची प्लॅनिंग देखील चालू आहे, लवकरच तुम्हाला बॅचची अपडेट देखील मिळणार आहे. जसे व्हिडिओ येतील त्यांना केअरफुली ऑब्झर्व करा, केअरफुली ऐका, ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या जातील सगळ्या तुम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. मागेही एकाडे सरांनी तुम्हाला I B P S pattern exactly काय आहे, okay, I B P S pattern बद्दलची सविस्तर माहिती त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यांनी स्वतः एक्झाम दिलेले आहे, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्यांचा अभ्यास आहे असा पूर्ण अभ्यास पूर्ण तो व्हिडिओ आहे, त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही अवश्य पाहावा. आजचा व्हिडिओचा मोटो काय आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं आहे तुम्हाला या थंबनेलवरनं क्लिअर होत असेल. This video is specially dedicated to diploma graduates. Okay, diploma विद्यार्थी जे आहेत, पदविकाधारक विद्यार्थी जे आहेत त्यांच्या अकॉर्डिंगली मी हा व्हिडिओ बनवत आहे. आता जे आपले डिप्लोमा विद्यार्थी आहेत बघा, मागच्या कृषी सेवकमध्ये तुम्हाला थोडंसं आपलं सिलेक्शन जे आहे हे तुम्हाला थोडंसं कमी प्रमाणामध्ये पाहायला भेटलेलं होतं. त्याला रिझन काय आहे, आपले मागच्या वर्षीचे डिप्लोमाचे बरेचसे विद्यार्थी त्यामध्ये सिलेक्शन झालेलं आहे आपल्या बॅचेसमध्ये मागच्या. आता याच्यामध्ये तुम्हाला काही मी मुद्दे या ठिकाणी नोट डाऊन केलेले आहेत. या मुद्द्यांना मी काय सांगतोय, कुठल्या मुद्द्यावरती कुठं प्रकर्षानं भर देतोय, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. डेफिनेटली तुम्हाला तुमच्या त्या प्रिपरेशनमध्ये त्या युजफुल ठरणाऱ्या आहेत. ओके, आणि लवकरच P K agri अकॅडमीचा साठ हजारांचा टप्पा, आपण रिझल्टमध्ये टॉप आहोत, बॅचेस कंडक्ट करण्यामध्ये टॉप आहोत, तर आपण सबस्क्रायबरमध्ये देखील टॉप ठेवण्यासाठी आम्हाला मदत करायची आहे. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आता या ठिकाणी काही मुद्दे या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत, प्रत्येक मुद्द्यावरती आपण सविस्तर या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सुरुवातीला तुमच्या दृष्टीनं तुम्ही काठिण्य पातळीची जाण असावी. ओके, तुम्हाला जी काठिण्य पातळी आहे एक्झामिनेशन, ही बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला असेल, तुम्ही जो अभ्यास करताय त्या अभ्यासाची लेवल, तुम्ही अभ्यास म्हणजे तुम्ही जो तुमच्या पदविकामध्ये जो अभ्यास केलेला आहे, तुमच्या डिप्लोमामध्ये जो अभ्यास केलेला आहे त्याची काठिण्य पातळी आणि परीक्षेची काठिण्य पातळी याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी तफावत जाणवते. ही तफावत तुम्हाला दूर करण्यासाठी तुमचे जे रिसोर्सेस आहेत किंवा तुम्ही तुमच्या पदविकामध्ये तुमच्या डिप्लोमामध्ये जे सोर्सेस यूज केलेले आहेत या सोर्सेसला तुम्हाला अपग्रेड करणं गरजेचं आहे.
ओके, तेव्हा कुठं तुम्ही ह्या काठिण्य पातळीला मॅच करू शकणार आहे, कारण तुमची स्पर्धा जी आहे ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसोबत आहे, एम एस सी झालेल्या, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसोबत आहे, तुम्ही कमी नाहीत. ओके, तुम्हाला या ठिकाणी न्यूनगंड कुठलाही बाळगायची गरज नाहीये. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं तुमचं मागच्या वेळेस सिलेक्शन झालेलं आहे. तुमचा प्लस पॉईंट असा आहे की विद्यापीठ भरतीमध्ये तुमच्यासाठी जागा रिझर्व्ह आहेत, नो डाऊट, तिथं तुमची तुमच्यामध्ये स्पर्धा असणार आहे. विद्यापीठ भरतीमध्ये तुमच्या जागा तुमच्यासाठी रिझर्व्ह आहेत, परंतु कृषी सेवकमध्ये जे स्पर्धा आहे ही ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसोबत आपली स्पर्धा आहे. म्हणून आपले जे रिसोर्सेस आहेत, आपल्याला एक्झामची जी काठिण्य पातळी आहे ही आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. ज्यांनी मागच्या वर्षी पेपर दिला, मागच्या वर्षी ज्यांनी बॅच जॉईन केली त्यांना सगळ्या गोष्टी या प्रकर्षाने जाणवलेल्या असतील. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे बघा, योग्य संदर्भ साहित्याची निवड करा. कसं होतं ना, ज्या वेळेला आपण परीक्षार्थी दशेमध्ये असतो किंवा ज्या वेळेला आपण अभ्यास करत असतो, आपला सर्वात जास्त गोंधळ कुठं उडतो माहिती? सर्वात जास्त गोंधळ आपला उडत असतो काय वाचायचं, ओके, आणि कुठून वाचायचं, हे दोन प्रश्न आपल्याला शंभर टक्के पडलेले असतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं होतं की त्या विद्यार्थ्यांना जी आपल्याला परीक्षेला काय आहे, आपल्याला अभ्यासक्रम काय आहे, संदर्भ साहित्य कुठल्या बेसिसवरती निवडायचे असतात, संदर्भ साहित्य निवडताना आपण सगळा अभ्यासक्रम व्यवस्थित अगोदर अनालाइज केलेला आहे. तुमचा पहिला टास्क काय करायचा, तुम्ही आपल्या एक्झामसाठी जो सिलेबस दिलेला आहे, ओके, आणि या सिलेबसमध्ये कुठले कुठले मुद्दे दिलेले आहेत, आपण जे रिसोर्सेस वापरणार आहोत सगळे मुद्दे त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहेत का. आता तुम्ही मराठीमधनं अभ्यास करणार आहात नो डाऊट, पण मराठीचे देखील चांगले रिसोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सजेस्ट करेल, बॅचेसमध्ये तर मी तुम्हाला त्या ड्युअल लँग्वेजमध्ये शिकवणार आहे, बॅच कसं टीचिंग होते मग तुम्हाला पुढं आहे एक स्लाइड तिथे एक्सप्लेन करणार आहे. परंतु सिलेबसच्या बाबतीत तुम्ही काय करा, ते नॅशनल लेवलचे ऑब्जेक्टिव्ह बुक्स आहेत, म्हणजे जिथं त्या एक्झाम्स होतात आपल्या ॲग्रिकल्चर रिलेटेडच्या, बरेचसे तुमचं टॉपर्स नोट्स आहे, सुंदा नोट्स आहे, एस आर कांतवा आहे, I R I toppers आहे, जेवढे काही असे प्रसिद्ध ऑब्जेक्टिव्हचे बुक आहेत ना, मी काय म्हणतोय, जे काही ऑब्जेक्टिव्हचे बुक आहेत त्या ऑब्जेक्टिव्हच्या बुकपैकी कोणतेही दोन निवडा. ओके, कुठलेही दोन ऑब्जेक्टिव्हचे पुस्तक निवडा आणि तुम्ही काय करा, टार्गेट जे आहे टार्गेट डिवाइड करून रोज संध्याकाळच्या वेळेला तुम्ही दिवसभर अभ्यास करून जर थकलेले असाल, रोज संध्याकाळच्या वेळेला काय करायचं, जवळपास पन्नास ऑब्जेक्टिव्ह रीड करायचे. आत्तापासून बिलकुल स्टार्ट करून रोज पन्नास ऑब्जेक्टिव्ह या पुस्तकांमधले करायचे. तुम्ही ॲज it is objective तुम्हाला एक्झाममध्ये पाहायला मिळतील. ओके, त्यामुळे तुम्ही हे सोर्स तर तुमचा डेफिनेटली ऍड करा आणि याच्या व्यतिरिक्त सिलेबस टॅली करा. हा सिलेबस कुठे मॅच होतो, ओके, कुठल्या बुक्समध्ये दिलेला आहे, मी बुक्स बद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे.
ओके, बुक्स बद्दलचा देखील सविस्तर व्हिडिओ त्या ठिकाणी आहे. बॅचमध्ये तुम्हाला नोट्स तर मिळतील, त्याबद्दल निश्चिंत राहा तुम्ही. मागच्या वेळेस देखील प्रोव्हाइड केलेल्या होत्या. हे झालं. तिसरा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मी जो नोटीस केलेला आहे, कुठंतरी आपल्यामध्ये असा आहे की यार मी डिप्लोमा आहे, माझा डिप्लोमा झालेला आहे, मला ह्या विद्यार्थी स्पर्धा करायची आहे, मी यांच्यापेक्षा थोडासा कमी आहे, किंवा मी अभ्यास माझा ग्रॅज्युएशनलाही झालेला नाही, मागच्या वेळेस सिलेक्शन झालेलं नाही. ही जी गोष्ट आहे ना, ही गोष्ट पहिल्यांदा मनातून काढून टाका. मोस्ट इम्पॉर्टंट, त्या गोष्टीचा किंचितही तुमच्या अभ्यासावरती परिणाम होऊ देऊ नका. आपली एकमेव रिस्पॉन्सिबिलिटी आहे आपले सेंट पर्सेंट देणे. ओके, एकशे एक टक्का, शंभर नाही एकशे एक टक्का म्हणतोय. या ठिकाणी तुम्ही मेहनत करा, त्या मेहनतीवरती तुमचा ट्रस्ट ठेवा, त्याच्यावरती तुमचा आत्मविश्वास ठेवा, डेफिनेटली तुम्हाला या याच्यामध्ये पोस्ट मिळू शकते. ओके, अर्ध युद्ध आपण जसं म्हणतो की यार प्रत्येक गोष्ट जी ना माणसाच्या मनामध्ये पहिल्यांदा घडते, कुठलीही असू द्या, then ती रिप्लिकेट होते आपल्या रियालिटीमध्ये. तुमच्या बाबतीतही तेच लागू होतं, ह्युमन बिईंगला ह्याच गोष्टी लागू होतात. जे आपल्याला रियालिटीमध्ये पाहिजे असतं ते सुरुवातीला आपल्या मनामध्ये घडत असतं. मनामध्ये तेच घडलं पाहिजे की माझं सिलेक्शन होतंय. तुम्ही मनामध्ये जर असं बाळगून असाल की नाही यार हे थोडंसं मला कठीण वाटतंय, होईल नाही होईल, काय करू, स्पर्धा आहे, असं आहे तसं आहे तसं आहे, हे काहीच नाही. syllabus, पुस्तक, अभ्यास, बस, स्टिकअप राहा, आत्मविश्वास बाळगा, डेफिनेटली तुम्हाला त्या ठिकाणी मदत होणार आहे. इथे एक मुद्दा मी प्रकर्षाने नोट डाऊन केलेला आहे. मी प्रत्येक एक्झामिनेशनला विद्यार्थ्याला सांगत असतो, रीड लेस रिवाइज मोर. कमी वाचा आणि रिव्हिजन जास्त करा. आपला गोंधळ कुठे उडत असतो माहिती आहे का? आपण वाचतो भरपूर, एवढं वाचतो, इथून थोडं वाचतो, तिथून थोडं वाचतो, याचा व्हिडिओ बघतो, याचा व्हिडिओ बघतो, आपल्या मनामध्ये आपण गोंधळ तयार करतो. आणि हा गोंधळ काय होतो, हा गोंधळ एकदा मनामध्ये क्रिएट झाला की हा आपल्या मार्कांवरती परिणाम करत असतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं, तुम्ही कमी वाचायचं, लिमिटेड बुक्स तुमचे ठरवून घ्या, लिमिटेड रेफरन्सेस तुमचे ठरवून घ्या आणि त्याला रिव्हिजन करा. रिव्हिजन कशासाठी मदत करत असतो? रिव्हिजन तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप करत असतो. तुम्हालाही जाणवलं असेल, तुम्ही एक्झामिनेशन दिलेलं असेल या अगोदर देखील, तुम्हाला काय वाटतं, जशी जशी परीक्षा जवळ येते ना तसं तसं वाटतं मला कुठेतरी वाचल्यासारखं वाटतंय, अगोदर कुठेतरी वाचलंय, आपल्याला आठवत नाही, आणि नाही आठवलं की मग आपल्याला वाटतं काय केलं आतापर्यंत, आपण अभ्यास कशाचा केला. त्या गोष्टी क्रिएट होतात, ही जम्बलिंग आपल्याला एक्झामिनेशन क्रिएट होतात. आणि तुम्ही रिव्हिजन केलं आणि जेवढं वाचलेलं आहे ते जर तुम्हाला आठवायला लागलं, तुम्हाला असं वाटतं की माझा ह्या परीक्षेचा अभ्यास आहे, मला ह्या गोष्टी जमतात. ते कधी होणार आहे, जेव्हा तुम्ही कमी वाचाल आणि रिव्हिजन जास्त कराल.
रिव्हिजन झालं म्हणजे काय होतं, तुम्हाला गोष्टी आठवायला चालू होऊन जातात. हा, हे वाचलं, ते वाचलं, ओके, हा अभ्यास झाला, syllabus मधला सॉइल सायन्सचा पार्ट संपला, मृदा विज्ञानचा संपला, ओके, एक्सटेन्शन मधला आपलं दृक श्राव्य सगळे एलिमेंट झालेले आहेत, ओके, मृदाशास्त्रामधला आपला सामू वाचून झालेला आहे, मातीचे गुणधर्म वाचून झालेले आहेत, माझा फळपिकाचा अभ्यास झालेला आहे, ओके, मी आंबा वाचलाय, पेरू वाचलेला आहे, चिकू वाचलेला आहे, सगळं मला आठवते, त्यांची व्हरायटी आठवत आहेत, त्यांचे रूटस्टॉक मला आठवत आहेत. हे जसं जसं तुम्हाला रिकॉल होईल ना तसं तसं तुम्हाला वाटेल की माझा परीक्षेचा अभ्यास होत आलेला आहे. तुम्ही जर खंडीच्या पेंडी, ओके, एक शब्द आहे बघा, खंडीच्या पेंडी म्हणजे भरपूर वाचायचं आणि सोडून द्यायचं, असं करू नका. शेवटी तुमची जम्बलिंग होईल. त्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी तुम्ही कमी वाचा आणि रिव्हिजन जास्त करा. कॉन्फिडन्स वाढवणाऱ्या गोष्टी आहेत. ठीक, त्याच्यानंतर स्पर्धेची गरज ओळखायची, स्पर्धेची डिमांड काय आहे. दोन एजन्सीज आहेत, एक I B P S आहे आणि टी सी एस आहे. कृषी विद्यापीठ भरती वेगळी एजन्सी घेणार आहे आणि I B P S G आहे ती आपली कृषी सेवकची भरती घेणार आहे, सहाय्यक कृषी अधिकारी पदाची. परीक्षेची डिमांड ओळखली गेली पाहिजे. की आपल्याला एजन्सी आहे त्यांचा मोटिव्ह काय आहे किंवा ते कुठल्या गोष्टीवरती, कुठल्या कंटेंटवरती ते फोकस करतायत, ह्या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे. ओके, म्हणजे तुम्हाला टार्गेट बेस अभ्यास असला पाहिजे, कुठेही तीर मारायचा नाही, योग्य ठिकाणी आपला तीर लागला पाहिजे. हे तुम्हाला कधी जमणार आहे, त्यावेळेला तुम्ही स्पर्धेची गरज ओळखली आणि ती गरज जर एकदा तुमच्या लक्षात आली तर आपलं काम असतं परत फक्त त्या गरजेची पूर्तता करणे. ते गरजेची एकदा पूर्तता झाली की तुमचा जे एफर्ट्स आहेत हे रिझल्ट्समध्ये कन्व्हर्ट होत असतात. त्यामुळे परीक्षेला काय अपेक्षित आहे, तुम्हाला काय येतं हे महत्वाचं नाही, परीक्षेला काय येतं हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि जर तुम्हाला हे कळलं तर तुमचा रिझल्ट येतो. म्हणून तुम्ही स्पर्धेची गरज ओळखायची, ह्या एक्झामच्या डिमांड काय आहे. ओके, आपल्या चॅनलवरती तसे व्हिडिओ ऑलरेडी आहेत की कुठल्या I B P S जर असेल तर I B P S एकडे सरांनी व्हिडिओ बनवलेला आहे तो I B P S मराठीमध्ये काय विचारते, इंग्लिशमध्ये काय विचारते, गणित बुद्धिमत्ते काय विचारते, कुठले टॉपिक्स आहेत, कुठल्या टॉपिक्सवरती फोकस केलेला आहे, कोणत्यावरती विचारलेला आहे, मराठीमध्ये काय व्होकॅब्युलरी असेल तर कशावरती प्रश्न आलेले आहेत, इंग्लिशमध्ये कुठल्या पार्टवरती जास्त फोकस केलेला आहे, गणितामध्ये गणिताचे क्वेश्चन येतात, बुद्धिमत्तेचे प्रश्न येतात, तुम्हाला परीक्षेला येणार बौद्धिक चाचणी तुम्ही करत बसणार, नळ भरायला किती वेळ लागणार आणि टाकी कमी व्हायला किती वेळ लागणार, ही गरज ओळखता आली पाहिजे. ओके, की बुद्धिमत्तेचे प्रश्न विचारलेत का गणिताचे प्रश्न विचारले. तुम्ही जर गणित करत बसला, गणिताचं आलंच नाही, मग काय अर्थ. त्यामुळं हा मुद्दा इथं लागू होतो, स्पर्धेची गरज ओळखायची आणि त्या पद्धतीने आपला अभ्यास चालू ठेवायचा आहे.
योग्य मार्गदर्शक निवड हे तर तुमच्या परीक्षेच्या बाबतीत असू द्या किंवा तुमच्या लाईफच्या बाबतीत असू द्या, आपल्याला जो पर्सन गाईड करतोय तो व्यक्ती कुठल्या पद्धतीने आपल्याला गाईड करणार आहे, कुठल्या पद्धतीने तो आपल्याला मार्ग दाखवणार आहे. ओके, आपल्या इतिहासामधलंही उदाहरण आहे, बरेचसे उदाहरणं तुम्हाला पाहायला भेटतील. तुमचा मार्गदर्शक जर योग्य असेल तर तुमचे एफर्ट्स हे योग्य डायरेक्शनने चालत असतात. तुमचा मार्गदर्शक गोंधळलेला असेल, तुमच्या मार्गदर्शकाला जर एक्झॅक्ट माहिती नसेल की परीक्षेची डिमांड काय आहे, तर मात्र तुम्ही सुद्धा त्या डायरेक्शनने जाणार आणि तुमचे एफर्ट्स त्या ठिकाणी फेल होणार. त्यामुळे मार्गदर्शक निवडताना त्यांना अनुभव आहे का, त्यांचे रिझल्ट्स आहेत का, यांनी अगोदर बॅच घेतली आहे का, यांनी या अगोदर यांचे रिझल्ट्स कसे आहेत, यांची टीचिंग कशी आहे, यांनी शिकवलं कुठल्या पद्धतीनं आहे, आतापर्यंत किती रिझल्ट दिलेले आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि तुम्ही तेवढे सक्षम आहेत, I know तुम्ही तेवढे सक्षम आहेत की तुम्ही सगळं बघणार, हे बघणार, ते बघणार, ते बघणार, पण योग्य काय याची जाणीव तुम्हाला मात्र शंभर टक्के होते आणि योग्य ते आपण निवडायचं असतं. योग्य मार्गदर्शकाची निवड या ठिकाणी तुम्ही करायला अजिबात विसरायचं नाही. हे काही एक्झाम्पल्स मी या ठिकाणी दिलेले आहेत. मागच्या वर्षी आपण मी सांगितलं की आपण ॲक्च्युअल बॅच महाराष्ट्रातला एकमेव क्लास आहे ज्यांनी I B P S pattern पद्धतीनं बॅच घेतलेली आहे, त्यांनी बॅचच घेतलेली नाही, त्यामुळे रिझल्टचा प्रश्न नाही. आता या ठिकाणी मी हे मुद्दामून दोन व्हिडिओ, बाकीचं मी मराठीमध्ये दोन्ही लँग्वेजमध्ये, विद्यार्थी विचारत असतात तुम्ही कुठल्या लँग्वेजमध्ये शिकवणार आहात, मी दोन्ही लँग्वेजमध्ये मागच्या वर्षी देखील शिकवलेलं आहे. बऱ्याचशा डिप्लोमा विद्यार्थ्यांचा आपल्या क्लासेसला पसंती या रिझनमुळे होते. मी फक्त पब्लिक आपल्या चॅनलवरती जनरल विद्यार्थ्यांसाठी दोन लेक्चर मराठीमधनं घेतलेले होते. ओके, हे बघा इथं अळंबी उत्पादन कृषी सेवक भरती दोन हजार तेवीस अळंबी उत्पादनाचा एक व्हिडिओ मी या ठिकाणी घेतलेला आहे, दोन्ही लँग्वेजमध्ये घेतलेला आहे. त्या व्हिडिओला जवळपास आता एकोणचाळीस हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी पाहिलेला आहे. ओके, दुसरा एक व्हिडिओ बघा, रेशीम शेती हा तुमच्या सिलेबसला आहे. त्या रेशीम शेतीवरती सुद्धा मी शुद्ध मराठीमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये लेक्चर घेतलेलं होतं. त्याला जवळपास छप्पन हजार विद्यार्थ्यांनी पाहिलेला आहे. तुम्हाला डिप्लोमा विद्यार्थ्यांना मराठीमध्ये टीचिंग पाहिजे, तुम्हाला मराठीमध्ये लवकर समजतं आणि पुढचा व्यक्ती जो आपण मार्गदर्शक निवडणार आहोत यांनी मराठीमध्ये कुठल्या पद्धतीने टीचिंग केलेलं आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल त्या दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करायचं, हा सगळा व्हिडिओ व्यवस्थित बघायचा. ह्या माणसाने सांगितलेलं, ह्या व्यक्तीने सांगितलेलं मला पटतंय, माझ्या डोक्यात जातंय, मला समजतंय, असा जर फिलिंग आली तर बॅचचा विचार करायचा. आणि आवर्जून याच्या खालच्या कमेंट वाचायच्या की विद्यार्थ्यांनी याला एक्झामिनेशनला ऍक्च्युअल मध्ये हे शिकवल्याचे प्रश्न आलेले आहेत का नाही, जे विद्यार्थी बोलले त्याच्यावरती बिलीव्ह ठेवायचा. आम्ही काय बोलतोय, आम्ही तर शेवटी आमच्या ऍडव्हर्टाइज.
विद्यार्थ्याच्या तोंडून काय आलेलं आहे तुम्ही बघायचं. या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या सगळ्या कमेंट रीड करायच्या. जे लेक्चर मी कंडक्ट केलेलं होतं त्याच्यावरती ऍक्च्युअलमध्ये किती प्रश्न आले ते तुम्ही स्वतः बघा आणि then decide. Okay, definitely मला तेवढा कॉन्फिडन्स आहे, तेवढा आत्मविश्वास आहे की या व्हिडिओमध्ये मी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत डेफिनेटली मला तुमच्या तयारीमध्ये ह्या गोष्टी करणाऱ्या आहेत. अगोदरही सांगितलं, आत्ताही सांगतो, आपण तयारी करतोय स्टेप बाय स्टेप तुम्हाला त्या प्रिपरेशनच्या लेवलपर्यंत. ओके, असेच व्हिडिओ या ठिकाणी येत राहतील. बॅक एंडला ही व्हिडिओ टाकण्याकरता आमची बॅचची देखील तयारी या ठिकाणी चालू आहे. ओके, चलो थांबूयात, भेटूयात नवीन माहिती. तब तक के लिए bye bye, take care, thank you so much, wish.